चला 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 सर्वांना जय हिंद जय हिंद. थोडा वेळ झाला हरकत नाही, थोडा वेळ झाला काही हरकत नाही. ठीक आहे, चला. <coughs> तिसरी यादी लागलेली, पहिली दुसरी आणि तिसरी यादी लागलेली. खूप फास्ट काम त्या ठिकाणी मनपाने केलेलं आहे. ओके, कॉर्पोरेशनने खूप काम फास्ट केलेली. त्यांची पहिली यादी लागली, दुसरी लागली, तिसरी लागली, परंतु दुसऱ्या कुठल्या जिल्ह्याची यादी लागली नाहीये. ठीक आहे, आता लाभार्थी पात्र अपात्र यादी लागलेली आहे. त्या ठिकाणी तुमची यादी अपात्र जरी असेल तर काळजी करू नका, तेच तुमचं आता काम करून देणार आहे. जोपर्यंत तुमचे पात्र होत नाही तोपर्यंत पैसे तुमच्या अकाउंटवर येणार नाही. यादीमध्ये नाव कसं चेक करायचंय, डाउनलोड कुठून करायचे आहे आणि पहिली यादी जाहीर झाली. ठीक आहे, आता किती झाले रे, तिसरी यादी जाहीर झाली. आताची कितवी यादी आहे तर एकूण तिसरी यादी आहे. त्याच मनपाची पहिली, दुसरी आणि आताची तिसरी यादी आहे. सविस्तर डिटेल तुम्हाला सांगतोय. ओके, चला सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांची जी यादी आहे ती यादी इथं जाहीर झालेली आहे. सविस्तर डिटेल सांगतोय. तुम्ही जर ऍप ओपन केला असेल तर ऍप सध्या ओपन होत नाही, तुमचं ऍप चालूच होत नाहीये. मग ऍप बंद पडलंय का? अजिबात बंद पडलं नाही, काळजी करू नका, तुमचं ऍप कुठंच बंद पडलं नाही. गोविंद नवल सर नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, त्या ग्रुपवर सुद्धा मी स्क्रीनशॉट काही तुम्हाला टाकलेले आहेत, ते स्क्रीनशॉट सुद्धा खूप महत्वाचे आहे. ठीक आहे, चला आता एक काही वेळात लगेच आपण लेक्चरला सुरुवात करूया. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या ज्या कमेंट आहेत त्या सुद्धा कमेंट घेतो. तर बघा, पात्र यादी आली आहे, लाभार्थ्यांची यादी, त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे. डाउनलोड कुठून करायची, तुमचं नाव कसं चेक करायचे आणि कुठल्या जिल्ह्याची यादी लागली ते महत्वाचं आहे. संपूर्ण जिल्ह्याची यादी आहे का रे बाबांनो, ते पण महत्त्व. तुम्ही जर बघता ह्या जिल्ह्याची यादी आहे, त्या जिल्ह्याची आहे, तर तुम्हाला सविस्तर सांगणार आहे कुठल्या जिल्ह्याची यादी आहे. तुमच्या जिल्ह्याची यादी सुद्धा तुम्हाला कशी पाहायची त्याची लिंक सुद्धा मी देणार आहे, तुम्ही काळजी करू नका. ठीक आहे, एक फक्त हा जे काय असतील तर सर्व लाईव्ह येऊन द्या. सर्वांना आजचं लेक्चर सर्वांना शेअर करा, कारण मोबाईलवर बसल्या बसल्या तुम्हाला ती वेबसाईट सांगली कुठे जाऊन हे करायचंय तर तिथं जाऊन तुम्ही तुमची यादी बघू शकता. प्रत्येक जिल्ह्यावाईज यादी बघता येणार आहे. अजून काही जिल्ह्याच्या यादी आहे बाकी आहे. फक्त सध्या जर पाहिलं असेल तर पहिली, दुसरी आणि तिसरी यादी जाहीर झालेली आहे. तिन्ही पात्र यादी आहे. ओके, आता वन बाय वन दाखवतो, एक सेकंद तुमच्या कमेंट काही घेतोय आणि माहिती सुद्धा तुम्हाला देतोय. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. काय म्हणताय, ठाणे जिल्ह्याची यादी लागली का सर? सर रेशन कार्ड कोणाच्या नावाचं पाहिजे? नवऱ्याच्या आईचं चालेल का? नवऱ्याच्या आईचं कसं चालेल रे बाबांनो? एक तर नवऱ्याचं असू द्या, ठीक आहे, नाहीतर त्या मुलीचं नाव असू द्या, दोघांपैकी एकाच, किंवा त्या मुलीच्या वडिलाचं असू द्या, चालतं ना. नवऱ्याच्या आईचं नाही चालत रे. गाडीची अट बघा, गाडीवाले <clears throat> Jagdish Jadhav form भरून द्या, गाडीवाले फॉर्म भरून द्या. गाडी आहे फोर व्हीलर, तिला टिक मार्क करा आणि अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे त्याला पण टिक मार्क करा. चला.
<coughs> डायरेक्ट डायरेक्ट आली नाहीये, फक्त डायरेक्ट एकाच जिल्ह्याची सध्याच्याला सर्व ठिकाणी यादी जाहीर झालेली. जी यादी आज जाहीर झाली नाही, आज जी यादी जाहीर झाली ती तिसरी यादी आहे. किती आहे? तिसरी यादी आहे. इथे जर तुम्ही पाहिलं असेल ही तुमची यादी आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांची यादी दिलेली आहे. एकूण तुमचे वार्ड वाईज बघा, पहिला वार्ड, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा हे वार्ड वाईज तुमची यादी जाहीर झालेली. बघा इथं दिसतंय का तुम्हाला वार्ड नंबर एक, वार्ड नंबर दोन, तीन, चार, पाच, सहा असं संपूर्ण वार्ड दिलेला आहे. आणि इथं डाउनलोड जे दिलं इथून डाउनलोड करायची. कुठली आहे बाबांनो ही? ही आहे तुमची धुळे जिल्ह्याची, धुळे कॉर्पोरेशनच्या धुळे मनपाची त्या ठिकाणी ही तुमची यादी आहे. लाभार्थी यादी, पात्र महिलांची यादी आहे. तिथं तुमचं नाव दिलंय, बाहेरचं नाव दिलंय, सासरचं नाव दिलंय, संपूर्ण तुमची डिटेल दिली, कुठली बँक आहे तुमची ती बँक सुद्धा दिलेली आहे आणि मोबाईल नंबर सुद्धा तुमचा आलेला आहे. फक्त मोबाईल नंबर द्यायचा नव्हता त्यांनी, तर मोबाईल नंबर तिथं कुणाचा आहे, महिलांचा आहे, तर मोबाईल नंबर सुद्धा सर्वांचे डिटेल मोबाईल नंबर सहित सर्व डिटेल त्या लाभार्थी यादीमध्ये दिलेली आहे. आता या लाभार्थी यादीमध्ये जर तुमचा फॉर्म अपात्र या यादीत आला असेल तर मग तिथं प्रोसेस काय असणार, एकदा धुळे जो कॉर्पोरेशनने जी यादी जाहीर केली आहे ती यादी संपूर्ण तुम्हाला डिटेल वाचून दाखवतो, नेमकं काय आहे त्या संदर्भामध्ये वन बाय वन संपूर्ण डिटेल सांगतोय. फक्त तुम्ही आपल्या या व्हिडिओला लाईक करा, सर्वजण जेवढे आहे लाईव्ह तेवढे सर्वजण लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण तुमच्या सुद्धा जिल्ह्याची यादी अशीच येणार आहे. कुठं बघायची ते संपूर्ण डिटेल तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे, तुम्ही काळजी करू नका. आता धुळे कॉर्पोरेशन जर पाहिलं असेल बघा, यादीमधील ज्या त्रुटी आहेत, यादीमधल्या ज्या काय त्रुटी आहेत त्या त्रुटी काय झाल्यानंतर पूर्ण झाल्यानंतर, म्हणजे एखादा फॉर्म अपात्र आहे तो पात्र झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या टप्प्यातील अंतिम यादी प्रकाशित केली जाणार आहे. पहिल्या टप्प्यातील अंतिम यादी कधीचा रे पहिला टप्पा? पंधरा ऑगस्टचा पहिला टप्पा, त्याची अंतिम यादी जाहीर केली. कधी? जे काय तुमची फॉर्मची लिस्ट लागेल अपात्र यादी, त्या अपात्र यादीतल्या सर्व महिलांची पूर्तता त्यांचे फॉर्म पात्र झाल्यानंतर पहिल्या टप्प्यातली अंतिम यादी जाहीर केली जाणार आहे. आता पहिल्या टप्प्यातील पात्र महिलांच्या खात्यावर एक पंधरा ऑगस्ट पर्यंत पंधराशे रुपये थेट हस्तांतरित केले जाणार आहे. लाडकी बहीण योजना तुम्हाला ऑनलाईन ज्यांनी फॉर्म भरले आहेत सर्वांसाठी ऑनलाईन फॉर्म भरायचे. ही तुमची यादी वार्ड वाईज वार्डनुसार दिलेली आहे. धुळे कॉर्पोरेशनची यादी आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थ्यांची यादी दिली आहे. आता या यादीमध्ये जर पाहिलं असेल तर तुम्हाला संपूर्ण डिटेल दिला, इथं तुमचं नाव दिलंय, तुमचा जिल्हा दिलाय, तुमचा तालुका दिलेला आहे, मोबाईल नंबर सहित संपूर्ण डिटेल तुम्हाला माहिती दिली, तुमची जन्मतारीख सुद्धा दिलेली, कुठले बँक लावलेली, हे संपूर्ण डिटेल तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये दिलेला आहे. सर्वाधिक संपूर्ण घेतोय घेतोय मी सर्वांचं घेतोय, तुम्ही जेवढे लाईक आहे तेवढे सर्वजण जेवढे लाईव्ह आहेत <coughs> लाईक करून द्या, पटापटा लाईक करून द्या आणि सर्वांना तुमच्या ग्रुपवर शेअर करा.
बघा, धुळे न्यूज आहे. आता धुळेमध्ये ही सर्वाधिक पहिल्यांदा जर म्हटलं असेल तर धुळे कॉर्पोरेशन खूप महत्वाचं पाऊल उचललं आहे आणि इथं धुळे कॉर्पोरेशन मध्ये शक्य आहे एकही फॉर्म तुमचा अपात्र धुळे जिल्ह्यामध्ये सापडणार नाही. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्राप्त अर्जाची छाननी करून धुळे महानगरपालिकेने शनिवारी सत्तावीस तारखेला सुमारे पस्तीसशे म्हणजे तीन हजार पाचशे लाभार्थ्यांची तिसरी तात्पुरती यादी जाहीर केलेली आहे. धुळे महानगरपालिकेने यापूर्वी दोन याद्या जाहीर केल्या आहेत. त्यामुळे महानगरपालिकेने आतापर्यंत तीन याद्यातून सुमारे सात हजार दोनशे बत्तीस लाभार्थीची तात्पुरती यादी प्रसिद्ध केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सध्या जी काय अर्ज प्रक्रिया आहे ती जास्तीत जास्त पात्र लाभार्थ्यांना योजनेचा लाभ कसा घेता यावा यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. त्या अनुषंगाने जिल्हा व मनपा प्रशासन कार्यवाही करत आहे. धुळे शहरात यासाठी महानगरपालिकेने काय केलेलं आहे, प्रभाग निहाय मदत केंद्राची व्यवस्था केलेली आहे. या मदत केंद्रावर महिलांचे अर्ज भरून घेण्याची सुद्धा प्रक्रिया त्यांची सुरू आहे. तातडीने प्रक्रिया सुद्धा त्यांची सुरू आहे. या मदत केंद्रावर प्राप्त अर्जाची छाननी करून लाभार्थ्यांची तात्पुरती यादी प्रसिद्ध करण्याचा निर्णय महानगरपालिका प्रशासनाने काय केलेला आहे, घेतलाय. त्यानुसार प्रति शनिवार आणि बुधवार यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. या प्रक्रियेत शनिवारी सत्तावीस जुलै महानगरपालिकेत आयुक्त तथा <coughs> जे काही प्रशासक आहेत अमित दगडे पाटील यांच्या हस्ते सुमारे साडेतीन हजार लाभार्थ्यांची तिसरी जी आहे तात्पुरती यादी प्रसिद्ध करण्यात आली, जी तुम्हाला सर्वांकडे पाहायला मिळत असेल धुळे मनपाची यादी. या प्रसंगी उपायुक्त डॉक्टर संगीता नांदुरकर या मनपाचे उपायुक्त आहेत, नगर <coughs> सचिव असतील, महिला बालकल्याण विभाग विभाग आहे त्याच्या मीना सातभाई असतील, सहाय्यक अभियंता असतील, या सर्वांनी प्रयत्न करून मागील शनिवार वीस सुमारे बाराशे अठ्ठ्याण्णव बुधवारी आणि चोवीसशे चौतीस शनिवारी सत्तावीस तारखेला सुमारे तीन हजार पाचशे आणि आता <clears throat> एक सात हजार दोनशे बत्तीस लाभार्थ्यांच्या काय झालेलं आहे यादी जाहीर केली. आता हरकत, आता हरकत म्हणजे काय, तुमचा फॉर्म तिथं अपात्र झाला, या यादीमध्ये फॉर्म अपात्र झाला असेल तर दरम्यान या अर्जावर काय प्राप्त हरकतीचे निराकरण करण्याबाबत शासन निर्णयात नमूद केले आहे. तसंच यापुढे प्राप्त होणारे जे अर्ज आहेत त्या अर्जाबाबत दर बुधवारी आणि दर शनिवारी यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. सदर अर्जाची छाननी होऊन शासनाने पोर्टल सुरू झाल्यानंतर बघा, हे ही जी मी ओळ वाचतो ती खूप महत्वाची, खूप इम्पॉर्टंट आहे, सर्वांसाठी महत्वाची. सदर अर्जाची छाननी होऊन शासनाचे पोर्टल सुरू झाल्यानंतर सर्व अर्ज अपलोड करण्यात येणार आहेत. लाभार्थ्यांची प्रसिद्ध तात्पुरत्या याद्या ह्या प्रभाग निहाय मतदान केंद्रावरही प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजे जे तुमचे पंधरा ऑगस्टला पैसे येणार आहे तर सर्वांचं नवीन यू आर एल पोर्टल येणार आहे, त्याच्यामध्ये याद्या पुन्हा जाहीर होणार आहेत आणि त्याच्यानंतर तुम्हा सर्वांना ते जे काय तीन हजार रुपये मिळणार पंधरा ऑगस्टला ते मिळणार आहेत.
आता बघा, धुळे महानगरपालिकेच्या वेबसाईटवर देखील काय केलेलं आहे, उपलब्ध करून यादीबाबत प्रत्येक मतदान केंद्रावर हरकत नोंद करण्यात येत आहे. केंद्रनिहाय प्राप्त हरकतीची नोंद नियंत्रण कक्षाकडे सादर करून एखाद्या त्या ठिकाणी तक्रार असेल, माझा फॉर्म अपात्र झाला, हे हे डॉक्युमेंट नव्हते मी ते आणलेत, तर मग नियंत्रण कक्षाकडे सादर करून त्यावर निर्णय घेण्यात येणार आहे. सदर अर्जदार जी लाभार्थी महिला आहे तिची नोंद घ्यावी व महानगरपालिकेस सहकार्य करावे असं आवाहन धुळे महानगरपालिके करण्यात येत आहे. आणि महाराष्ट्रातील पहिलीच महानगरपालिका आहे जी की धुळे महानगरपालिका, जिने एवढं फास्ट मध्ये हे काम सुरू केले. आता धुळे महानगरपालिकेने काम सुरू केलंय याचा अर्थ बाकीच्या महानगरपालिका सुद्धा मग आता अरे धुळेने सुरू केलंय, आपण का बरं मागे राहायचं. त्यामुळे आज सुद्धा अनेक महानगरपालिका आहेत, जिल्हा आहेत, ग्रामपंचायत आहे, पंचायत समिती आहे, त्यांचे जे काय समित्या नेमलेल्या आहेत, त्यांचे जे काय विभाग वार्ड नेमले, त्यांचे काय प्रमुख नेमलेले आहेत, त्यांच्या वेगवेगळ्या समित्या गट समित्या नेमलेल्या आहेत. तर हे तुमचे संपूर्ण आता प्रत्येक जिल्ह्याच्या तुम्हाला वेबसाईटवर पाहायला मिळतील याद्या. जसं आता तुम्ही इथं बघा, ऑनलाईन दाखवतो तुम्हाला, एक सेकंद तुमचं घेतोय मी, सध्या ऍप चालू होत नाही का, त्या ऍपच्या नादी लागून सध्या ऍप ओपन होत नाहीये. इथं आलोय आपण, <coughs> इथं काय टाकलंय, धुळे कॉर्पोरेशन टाकले बघा, इथं दिसतंय का धुळे कॉर्पोरेशन. ठीक आहे, चला इथं इथून घेऊया, गुगलवर जाऊया, गुगलवर आलो, इथं इथं धुळे कॉर्पोरेशन टाकतोय बघा, धुळे कॉर्पोरेशन धुळे, इथं खाली आले बघा धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन, क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं बघा <coughs> खाली आले का रे धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन, एक मिनिट, ठीक एक सेकंद, हा नुसतं धुळे कॉर्पोरेशन टाक, येत नाही सध्या, <coughs> प्रॉब्लेम दाखवलाय, एक सेकंद इकडे घेतलेलं आहे. हा हे बघा वेबसाईट तुमची थोडीशी लोड दाखवली, तिथे डायरेक्ट तुमचं महिला बाल कल्याण दाखवतोय. ठीक आहे, <coughs> लाडली बहीण योजना दाखवते एक, हा थोडी वेबसाईटचा प्रॉब्लेम यायला, जी पाहिजे तिथं वेबसाईट ओपन होत नाही, एक सेकंद बघा. ऑनलाईन आता सर्वांना माहित झालंय, पहिलं धुळे मनपाने काय केलं, लिस्ट तुमची जाहीर केली आहे, त्यामुळे सर्व या धुळे मनपाच्या जाहिरातीवर आहे, या वेबसाईट आहे, त्यामुळे वेबसाईटवर लोड आलेले आहे. सेम तुमची जी मी सांगितलं तुम्हाला ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थीची जी यादी आहे ही धुळे महानगरपालिकेने दिलेली, तर वार्डनुसार तुमची तिथं डाउनलोड आहे, त्या डाउनलोड करायचं, तुमचा वार्ड बघायचं कुठला आहे, त्याच्यानुसार तुमचे तिथे दिलेले कुणाचं नाव दिलेलं आहे, मग <clears throat> त्या नावासमोर तुमचं नाव दिलंय, तुमचा नंबर दिलाय, ठीक आहे, तुमचं माहेरचं नाव दिलंय, सासरचं नाव दिलेलं आहे, तुम्ही कुठले डॉक्युमेंट जोडलेला आहे, त्याचबरोबर तुम्ही कुठली बँक जोडलेली आहे. अनेकांनी पोस्टाची बँक जोडलेली, अनेकांनी H D F C private bank जोडलेले, संपूर्ण डिटेल तुम्हाला त्या ठिकाणी दिले. त्यामुळे सध्या फक्त आणि फक्त धुळेचीच आलेली आहे, बाकी कुठल्या जिल्ह्याची आली नाहीये. जशी बाकी जिल्ह्याची येईल ती तुमच्यापर्यंत नक्की मी पोहोचवून, त्याची काळजी सोडून द्या. गोविंद नवल सर नावाचा टेलिग्रामचा ग्रुप हे करा, सध्या लोड होत आहे. ती जी यादी आहे ओपन होत नाहीये, कारण सर्वांना महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला माहित झालंय. सर्व महाराष्ट्रीय जनता प्रत्येक घराघरामध्ये स्मार्ट मोबाईल आहे, फोर जी मोबाईल आहे, फाय जी मोबाईल आहे, अँड्रॉइड मोबाईल आहे. हे सर्वजण धुळे कॉर्पोरेशन टाकायलेत, त्यामुळे धुळे कॉर्पोरेशनची वेबसाईट बंद आहे, सध्या ओपन होत नाहीये. काय होत नाही त्या ठिकाणी ओपन होत नाहीये. त्यामुळे हे जे प्रॉब्लेम आहेत हे प्रॉब्लेम दिसत आहेत बघा. ही सुद्धा मी खूप वेळ झाला ओपन करतोय, ओपन होत नाहीये. धुळे म्हणून थोडंसं पाठीमागे जर गेलं तर बघा इथं दिसतंय का तुम्हाला धुळे म्युनिसिपल कॉर्पोरेशन, आणि खाली बघा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दिसतंय का रे? चला मला कमेंट करा, दिसते का तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे दिसतंय का? सेम हा इथं त्याला क्लिक करायचंय. मुख्यमंत्री थोडस वरती घेतोय मी, आता दिसतंय का रे तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण हे निळ्या अक्षरामध्ये दिसतंय का? तिथं तुम्हाला क्लिक करायचं. बघा छत्रपती संभाजीनगर लिस्ट कशी बघायची, संजय आहेर घेतो सर ऍपचं बोला. अनिल वैद्य तुमचं ऍप अजून सुरू नाही, त्याच्यामध्ये नवीन अपडेशन नवीन व्हर्जन सुरू होत आहे. तुमच्या याद्या सुद्धा तुम्हाला वेबसाईटवर नवीन यू आर एल मध्ये आणि ऍप मध्ये सुद्धा बघायला भेटणार आहेत. आता ऍप कधी सुरू होणार आहे राहुल, तेवढी काय माहिती नाही ऍप संदर्भामध्ये कधी सुरू होणार आहे, परंतु शक्य आहे तुमचं ऍप मध्ये अपडेशन सुरू आहे. सकाळी ऍप सुरू व्हायला पाहिजे होतं, ठीक आहे. थोडीशी प्रोसेस होत होती, पुन्हा बंद झाली. जी बंद झाली प्रोसेस तर संपूर्ण प्रोसेस बंद आहे. ऍपची ऍपची प्रोसेस बंद आहे. टेक्निकल स्टाफचं काम सुरू आहे. यू आर एल मध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या लिस्ट आहे ते येऊन जातील. आज <clears throat> रात्री नऊ वाजेपर्यंत साधारणतः सर्व जिल्ह्याचे जे काही लिस्ट आहेत, जसं धुळे कॉर्पोरेशन त्यांची लिस्ट टाकली तशी तुमची सुद्धा येणार आहे. सर व्हॉट्सअप मध्ये रिप्लाय देत नाही तुम्ही. बघा एवढे माझ्याकडे व्हॉट्सअपला एवढे मी तुम्ही सुद्धा विचार करणार नाही. रोज मी साधारणतः तीन चारशे पाचशे जणाला माझ्याकडून जेवढं शक्य आहे तेवढं मी रिप्लाय देतोय, पण <clears throat> इतके जणांचे त्या ठिकाणी मेसेज आहेत, इतके जणांचे कॉल आहेत, सर्वांकडून मला शक्य नाही. त्यामुळे आपला टेलिग्रामचा ग्रुप मी जॉईन केलेला आहे, त्या ग्रुपवर तुम्हाला काही जी माहिती असेल तर मी देत असतो, त्यामुळे तो टेलिग्रामचा ग्रुप जॉईन करा. डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी मी लिंक दिलेली आहे. ओके तर सर पुणे जिल्हा हवेली तालुका यादी कधी लागणार? दत्तात्रय खोट सर्व जिल्ह्याची बघा ही तुमची धुळ्याची आहे, इथे दाखवलं तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, याच्यावर आपण आता क्लिक केले. बघा किती वेळपासून क्लिक केलं, वरती जर पाहिलं असेल तर एक पांढऱ्या रंगात तुम्हाला दिसत असेल चौकट, तिथं नुसतं गोल गोल फिरतोय, जे संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्र सर्व बंधू असतील भगिनी असतील या वेबसाईटवर पडलेले आहे. त्याच्यामुळं काय झालंय, <coughs> ही वेबसाईट सध्या किंवा ही धुळे कॉर्पोरेशन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे चलत नाही. बघा this site can this site can be reached म्हणतंय. ओके, म्हणजे सध्या लोड घेते, चालत नाही. जेव्हा सुरू होईल आपल्या टेलिग्रामला ही संपूर्ण लिस्ट जाहीर केली जाणार आहे, तुम्ही बघून घ्या. तसंही इतर जिल्ह्याची जी कुठली लिस्ट लागणार आहे ती सुद्धा जाहीर <coughs> तुमच्यापर्यंत पोहोचून त्याची काळजी तुम्ही सोडून द्या. ठीक आहे सर. नंदुरबारची यादी कधी लागेल? राहुल घेतोय पावरा. नंदुरबार जिल्ह्याची सुद्धा तुमची यादी घेतोय, पुणे जिल्ह्याची सुद्धा घेतोय, बीडची घेतोय. चला बीड डिस्ट्रिक्टची कधी कशी चेक करायची, तसंच टाकायचे बीड जिल्हा, डायरेक्ट बीड जिल्हा टाकायचं जीओई. ठीक आहे. नाशिकची यादी बघा, सर्व तुम्ही जेवढे कमेंट करताय तो सर्वांच्या याद्या लागणार आहे. फक्त त्या ठिकाणी अजून आता सध्या धुळेची लागलेली आहे. मी सुद्धा <clears throat> संपूर्ण जिल्ह्याची चेक करतोय, शेतू कॉन्टॅक्ट मध्ये आहे, सरकारचे जे कमिटीमध्ये आहे त्याच्यासोबत सुद्धा कॉन्टॅक्ट मध्ये, काळजी करू नका. <clears throat> App चलत नाही याचा अर्थ तुमचं नवीन व्हर्जन ऍप मध्ये येत आहे. आताच बोलणं झालंय सकाळपासून, ऍप नेमका प्रॉब्लेम काय, ऍपचं नवीन व्हर्जन येत आहे त्यामुळे ऍप चालणार नाही, ऍप मध्ये झटू नका. ठीक आहे. हा सर, पालघर जिल्ह्याची यादी कधी लागेल? चिंतामण पालघर जिल्हा सुद्धा लागेल. महाराष्ट्राचे जेवढे छत्तीस जिल्हे सर्वांची यादी लागेल, काळजी करू नका. सर अंगणवाडी सेविकाकडे अर्ज भरलेला आहे, आपलं नाव कसं कळू शकेल? योगेश एकदा चेक, अंगणवाडी सेविकेला कॉल करा, त्यांना विचारा. ऍप डाउनलोड होत नाही सर. कोकिळा प्रकाशनवाले, कोकिळा काय, हा <clears throat> चला कमेंट केली तुम्ही. तर ऍप सध्या डाउनलोड नाही, मी म्हणलं ऍपच्या नादी सध्या लागू नका, तर त्या ऍप तुमचं चालणार नाहीये, तर मनस्थिती होईल तुमचं उघड रिकामं डोकं दुखवलं यार, किती वेळ झालं मी मोबाईल नंबर टाकतोय, ओटीपी टाक, काही प्रोसेस होत नाही. ऍपचं नवीन व्हर्जन आहे, येऊन जाईल आज रात्रीपर्यंत. ठीक आहे. लातूर, पालघर <coughs> हा सर्व लिस्ट कशा चेक करायच्या, डायरेक्ट तुमचं <coughs> जिल्हा आहे, जिल्हा नाव टाकून डिस्ट्रिक्ट, जिल्ह्याचं नाव समोर जीओ ही टाका आणि इन्फो करून द्या. तिथं तुम्हाला लगेच त्या जिल्ह्याची संपूर्ण वेबसाईट येऊन जाईल. आणि खाली जसं आता मी तुम्हाला इथं दाखवलं बघा, कॉर्पोरेशन वाले मनपा वाले सर्व मनपा टाका, जिथं मनपा नाही <coughs> बघा इथं दाखवलं कुठे ती चालू आहे, लोडिंग चालू आहे बघा. हे मुख्यमंत्री आले आले ओपन आले, ओके ओके. इथं एका लिस्टला आपण क्लिक करू, आता एका लिस्टला क्लिक केलंय मी. ठीक आहे बघा काय म्हणताय, रिलोड म्हणतोय, रिलोड करूया, म्हणजे सर्वजण त्याच्यावरती आहे ही लिस्ट. मुख्यमंत्री माझी <coughs> कुठली, धुळे महानगरपालिकेचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थ्यांची यादी दिली आहे संपूर्ण. आता ही संपूर्ण एक टोटल पंधरा एकोणीस वार्ड दिलेले आहेत. तर एक आता मधामध्ये क्लिक करतोय कुठल्या एका वेबसाईट, एका डाउनलोड होतंय का डाउनलोड एकदा बघू द्या, झालं तर तुम्हाला डिटेल दाखवतोय सेम की त्यामध्ये काय आहे. परंतु खूप लोड आहे अनेक महाराष्ट्र बघा काय दाखवतोय, this site can't be reach, म्हणजे सध्याच्याला होत नाहीये. फक्त एवढं आहे इथं सेम तुम्हाला जसं इथं टाकलं मी धुळे कॉर्पोरेशन लगे येऊन जाते, सेम तसंच करून द्या. ठीक आहे, ही लिस्ट तुमच्या समोर आहे परंतु <coughs> डाउनलोड होत नाहीये. कशामुळे होत नाही रे? सर्वजण आहेत म्हणून होत नाहीये. लोड कमी झाला, थोडा वेळ त्याला वेळ द्या, ते डाउनलोड होऊन जाईल. बघा इथं पण गोल फिरतंय, काय म्हणतंय, this site can't be reach म्हणतंय. इथं ही लोड सुरू आहे, डाउनलोड मध्ये आहे का एकदा चेक करू द्या. ओके.